हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आज आहे शनिवार आणि आता वाजले रात्री नऊ वाजलेला आहे. आणि इकडं स्वयंपाक ते आवरून सगळं काम आवरून इकडं मी डेकोरेशन करायला लागलो आहे, पायल आणि मी, कारण उद्या डॉक्टर बाबासाहेबांचा जयंती आहे आणि त्याच्यासाठी आजच सगळं सर्व तयारी करून ठेवायचं म्हणून इकडे डेकोरेशन करायला लागलो आहे आम्ही. आणि उद्या सकाळी आणि लवकर उठून पू फोटो पूजा तेन करायचं असतं आहे आणि हे डेकोरेशन करायला आणि वेळ वेळ लय होतं आहे म्हणून आताच करून ठेवायला लागलो आहे आम्ही. आणि हे डेकोरेशन कसं झालं कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे आहे रविवारचा ब्लॉग आणि आता सकाळी आठ वाजलेला आहे आणि इकडे मी चक्र का अशोक चक्र काढलेलं आहे आणि आम्ही झेंडा पण लावलेला आहे. असं सकाळी उठून आणि हार तेन फुलांचा हार पण घातलेला आहे, रांगोळी काढलेला आहे, टेबल तेन ठेवून सगळं आवरलेलं आहे आता. आणि आता फोटो तेन ठेवून पूजा करायचा आहे. आम्ही दरवर्षी असंच जयंती साजरा करतो आहे आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वांसाठी नाश्ता आणि मसाला दूध पण आहे. इकडं तीन किलो पोहे भिजत ठेवलेलं आहे. हे बघा, तीन किलो पोहे करायला लागलो आहे आणि पायलनं मसाला दूध ती करायला लागल्या. इथं चुलीवर करायला लागलो आहे आणि सगळं स नाश्ता सगळं आवरून सगळ्यांना सांगायचं आहे. आणि फोटो पूजाला सगळेच येणार आहे आमच्या कॉलनीतली, म्हणून त्यांच्यासाठी नाश्ता आणि मसाला दूध. आणि बाहेर इकडं फोटो तेन पूजा फोटो तेन लावा लागल्या आणि सर्व सगळेजण आल्यावरच फोटो पूजा करायचा आहे. मी इथं नाश्ता आणि मसाला दूध झालेला आहे आता. आणि आम्ही आम्ही पण आवरतो, पोरं सगळं आवरलेलं आहे. ते आव आवरल्यानंतर आणि फोटो पूजा करून ते बुद्ध वंदना म्हणायचं असतं आहे. चला, इकडं पोहे तयार झालेलं आहे आणि इकडं फोटो लावा लागल्यात बाबा आणि ओमा, ओमाचे पप्पा. हे बघा, शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आणि बुद्ध आणि ज्योतिबा फुले यांचा फोटो आहे. नवीन फोटो करून आणलेला आहेत बाबा आणि आता लावलेला आहे. ते हार करून पूजा त्यांना करायचं आहे अजून. हे बघा, इकडं सगळेजण आलेलं आहेत. सगळ्यांना एक एक हार दिलेले आहेत बाबांनी. सगळेजण एक एक हार घातलेला आहे आणि फोटो सगळं पूजा करून घेतलेला आहे आता. आणि इकडं बाहेर ऊन लय आहे म्हणून इकडं हात पण बायका थांबलेला आहेत बाहेर. इकडं बापाई सगळे थांबलेलं आहेत. हे बघा, आता वाजले दहा अकरा वाजलेलं आहे. आम्ही सकाळी सगळं आवरूसपर्यंत इथपर्यंत आलं. रात्रीचं डेकोरेशन करून ठेवलं होतं म्हणून बरं झालं, नाहीतर खूप वेळ लाग झालं असतं. हे बघा, मेणबत्ती, फुलांच्या पाकळ्या आणि आरती सर्व आवरलेलं आहे आता.
आणि इकडं आम्ही निळा लावणार आहे.
लाव की.
आणि निळा लावून घेतो आम्ही. आणि सगळ्या सगळ्यांना ताईंना निळा लावलेला आहे.
ಎಲ್ಲಿ ಒಳಗ್ ಕುರ್ಚಿ ಐತಂದ್ರ ಕೊಡುವ.
हळदी कुंकू काही लावायचं नसतं आहे आज. इकडं फोटो पूजा झालेला आहे आणि आता बुद्धवंदना म्हणायचं आहे. आम्ही इकडं सगळेजण हात जोडून थांबलेला आहे. आणि इकडं आम्ही बुद्धवंदना वंदना म्हणायला लागलो आहे आणि ते मोबाईलमध्ये लावलं होतं, त्यामुळं ते म्यूट केलेलं आहे. आणि इकडे बघा पोरं पण पांढरे कपडे घातलेले आहेत, त्यांना नवीन कपडे शिवून घेतलेले आहेत. सगळेजण आम्ही पांढरा आणि निळा ह्या कलरच्या साडी आणि पोरं कपडे घातलेले आहेत. आणि आमचं बाबा तेन बघा निळा कोट तेन घातलेला आहे. आणि बायका इथं आत थांबलेल्या आहेत, बाहेर ऊन आहे म्हणून. आणि थोडे बा माणसं बाहेर थांबलेले आहेत. तीस वीस पंचवीस माणसं आहेत. आणि असं दरवर्षी असंच पूजा करतोय आम्ही. कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा.
गौतम बुद्धांचा, महाकरुणी तथागत गौतम बुद्धांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, राजर्षी छत्रपती शाहूराजांचा, राजर्षी छत्रपती शाहूराजांचा, छत्रपती शिवाजीराजांचा, छत्रपती शिवाजीराजांचा, माता जिजाऊचा, माता रमाईचा, माता अहिल्याबाई होळकरांचा, माता महात्मा फुल्यांचा,
क्रांतीज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
हा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा. जय यावर्षी.
आणि इकडं बुद्धवंदना झालेला आहे, घोषणा पण दिलेत बाबा. आणि इकडं सर्व बायका आरती करून घ्यायला लागल्या आहेत फोटोंना आणि फुलं तेन ठेवायला लागल्यात. आणि इकडं मसाला दूध आणि पोहे नाश्ता पण तयार आहे, सर्वांना द्यायचा आहे आता. आणि बाहेर ऊन लय आहे आणि इकडं आतच बसलेलं आहेत, बायकांना आत बसवलेलं आहे. आणि इकडं पायलच्या दारात तिथं पण माणसं आहेत, बापू माणसं सगळ्यांना तिथं बसवलेलं आहे. आणि तिकडे इकडं पोरं सर्वजण कामाला कामाला आहेत. बघा पोरं कसं काम करायला लागल्यात, सर्वांना नाश्ता आणि पोहे आणि दूध पोरं नेऊन द्यायला लागल्यात. आणि इकडं ताईकडं पण आलेलो आहे आम्ही, ताईला फोटो आणलेला आहे, त्यांनी पण त्यांनी पण पूजा केलेला आहे बघा. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या.
आपल्याला हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण बाबासाहेबांमुळेच आम्हाला एक स्थान मिळालेलं आहे. त्यामुळं आम्ही देवापेक्षाही जास्त बाबासाहेबांना मानतो आहे आम्ही. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा संध्याकाळचा आणि परत फोटोला आरती तेन लावून मेणबत्त्या पण लावलेला आहे, कारण ते वाऱ्यानं थांबलेलं नाही. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.